Ambernath मध्ये स्वर्गीय राजू मोरे प्रतिष्ठान आयोजित भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेला सुरुवात झाली. पूर्वेच्या शिवाजीनगर परिसरातील गावदेवी मैदानावर 14 मार्च ते 17 मार्च असे 4 दिवस ही स्पर्धा रंगणार आहे. गुरुवारी सायंकाळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि माजी नगरसेवक पंढरीनाथ वारिंगे यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन पार पडलं. या जिल्हास्तरीय स्पर्धेत एकूण 80 संघांचा सहभाग असून यामध्ये 24 महिलांचे संघ असणार आहेत. तर हे स्पर्धेचं दुसरं वर्ष असून जवळपास ठाणे जिल्ह्यातील 80 संघ या स्पर्धेत सहभागी होणार असल्याचं आयोजकांनी सांगितलं.
जिल्हास्तरीय कबड्डी सामने असल्यामुळे या ठिकाणी पूर्ण जिल्ह्यातून टीम आलेल्या आहेत. जवळपास 60, 70, 80च्या घरात या टीम गेलेल्या आहेत आणि अतिशय उत्तम प्रकारे नियोजन केलेलं आहे. हे आपलं दुसरं वर्ष आहे. मागच्या वेळी देखील आपण मोठ्या प्रमाणात या कबड्डी सामन्यांचं आयोजन केलं होतं. यावेळी थोड्या मोठ्या प्रमाणात होतात आणि त्याचा स्वर्गवासी राजू मोरे प्रतिष्ठान बॅनरखाली आपण या सामन्यांचं आयोजन केलेलं आहे.
तर एकेकाळी कबड्डी स्पर्धा आपल्या Ambernath ची शान होती. याच Ambernath मधून अनेक खेळाडू राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये सहभागी झाले होते. मात्र गेल्या काही वर्षात कबड्डी स्पर्धा झाल्या नव्हत्या. मात्र स्वर्गीय राजू मोरे प्रतिष्ठानने कबड्डी स्पर्धा Ambernath मध्ये सुरू केल्याने मी त्यांचे आभार व्यक्त करतो, अशी प्रतिक्रिया आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी दिली.
स्वर्गीय राजू मोरे प्रतिष्ठानच्या वतीने Ambernath मध्ये भव्य असे जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्यात. मी खरोखर आयोजकांचे मनापूर्ण आभार मानतो की आपल्या Ambernath ची एक शान होती कबड्डी स्पर्धा आणि आपले राज्यस्तरीयवरती गेलेले खेळाडू आपल्या Ambernath मधून झाले होते. परंतु काही दिवसापासून कबड्डी क्रीडा स्पर्धाच बंद होत्या आणि आज त्यांनी Ambernath मध्ये एक चैतन्य निर्माण करण्याचं कार्य ह्या आपले स्वर्गीय राजू मोरे प्रतिष्ठानच्या वतीने सर्व खेळाडूंचे मी या ठिकाणी खरोखर अभिनंदन करतो, संयोजकाचं, आयोजकांचं, आणि त्यांचे आभारही मानतो Ambernathकरांच्या वतीने. आणि सर्व जिल्ह्यातील सर्व जे खेळाडू आले आहेत त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो Ambernath मध्ये. आणि आजचा हा जी स्पर्धा आहे ही एक नवीन चैतन्य देणाऱ्या Ambernath साठी आहे आणि पुढेही अशाच स्पर्धा व्हाव्या असं मी सांगतो. मी आमदार म्हणून या ठिकाणी भेटतो की आपले जे सर्व आयोजक होते ते 2 दिवसापूर्वी माझ्याकडे आले होते. पुन्हा एकदा Ambernath मध्ये जे पूर्वी स्पर्धा होत होत्या त्याचप्रमाणे स्पर्धा घेण्याचंही आम्ही आश्वासन त्या ठिकाणी दिलेले आहेत. सर्वच या ठिकाणी आपले वारंगे दादा या ठिकाणी आले आहेत, वारंगे ताई नगरसेवक या ठिकाणी आले आहेत, आज सर पण या ठिकाणी आहेत, सर्वच आयोजक या ठिकाणी आहेत, त्यांचेही मी खरोखर आभार मानतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.